जपानमधल्या भूकंपामुळे जवळपास 1 लाख रहिवाशांचं स्थलांतर करण्यात आलंय. या भूकंपामध्ये 8 जणांचा मृत्यू झालाय. जपानला कालपासून तब्बल 20 वेळा भूकंपाचे हादरे बसले, तर भूकंपानंतर भारतीय दूतावासानं मदतीसाठी हेल्पलाईन नंबर आणि ईमेल ID जाहीर केलाय. रशिया आणि युक्रेनमध्ये वर्षभरापासून सुरू असलेलं युद्ध आता आणखी चिघळलंय. शनिवारी युक्रेननं रशियावर क्लस्टर बॉम्ब हल्ला केल्याचा दावा रशियाकडून केला जातोय, ज्याच्यामध्ये 21 जणांचा मृत्यू झालाय तर 100 पेक्षा जास्त जण जखमी आहेत. न्यूयॉर्कमध्ये कोडॅक सेंटरच्या बाहेर भीषण अपघात झाला, ज्याच्यामध्ये 2 जणांचा मृत्यू झालाय, 5 जण जखमी आहेत. 3 वाहनांपैकी एका वाहनाचा स्फोट झालाय. चीनची अर्थव्यवस्था ढासळत चालली आहे याची कबुली स्वतः चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी दिली आहे. अर्थव्यवस्था कोलमडण्यामागे थंड पडलेली मागणी, वाढलेली बेरोजगारी कारणीभूत आहे असं बोललं जातंय. नोबेल पुरस्कार विजेते मोहम्मद युनुस यांना तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. बांगलादेशमध्ये कामगार कायद्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी त्यांना दोषी ठरवलं गेलंय.